सभापती महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्या मनीषाताई कायंदे यांनी एका अत्यंत गंभीर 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 अत्यंत महत्वाचा विषय या ठिकाणी आहे आणि दिशा सॅलियन हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माहीत आहे आणि या दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी नव्याने चौकशी करावी या संदर्भात हायकोर्टामध्ये याचिका तिच्या वडिलांनी या ठिकाणी टाकलेली आहे आणि दिशावर सामूहिक बलात्कार करून हत्या केल्याचा आरोप त्या ठिकाणी तिच्या वडिलांनी केलेला आहे आणि एन I ची चौकशीची मागणी सुद्धा सभापती महोदय या ठिकाणी झालेली आहे.
टू एटी नाईन पुकारली. टू
मुंबई पोलीस आणि महापौर किशोरी पेडणेकर यांनी दबाव आणल्याचं दावा तिच्या वडिलांनी त्या ठिकाणी केलेला आहे आणि नजर कैदेत ठेवून मांडलेले पुरावे खरे आहेत असे सांगा अशा प्रकारचा दबाव सुद्धा त्यांच्यावर त्या ठिकाणी आणला गेला आणि याच्यामध्ये त्याच्यामध्ये आदित्य ठाकरे, सुरज पंचोली, दिनू मोरिया यांच्यावर त्या ठिकाणी गंभीर आरोप सभापतीमध्ये केले गेलेले आहेत आणि नितेश राणे यांच्या आरोपात तथ्य आहे. जे आतापर्यंत नितेश राणेंना त्या ठिकाणी खोटे आरोप करतायत, राजकीय करतायत, तर त्यांनी सांगितलं की त्यांच्या आरोपांमध्ये तथ्य आहे. तर आमची सभापतीमध्ये एवढीच या ठिकाणी मागणी आहे की हे प्रकरण त्या ठिकाणी दाबलेलं आहे, सीबीआयकडे आपण त्या ठिकाणी पाठवावं आणि याचिकामध्ये ज्या ज्या गोष्टीचा अंतर्भाव आहे त्या अनुषंगाने नव्याने याची चौकशी व्हावी अशा प्रकारची जे आमच्या मनीषाताई कायंदे यांनी या ठिकाणी उपस्थित केले त्याची शासनाने गंभीर दखल घ्यावी अशी माझी विनंती आहे.
नियम दोनशे एकोणनव्वद अन्वये आजची जी सूचना, आपल्याला काय म्हणायचं?
सभापती महोदय, पॉइंट ऑफ प्रोसिजर.
गंभीर असे आरोप केलेले आहेत. या प्रकरणासंदर्भात डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये राज्य सरकारने एसआयटी नेमली होती. या एसआयटीची चौकशी कुठपर्यंत आली, या चौकशीचा निष्कर्ष काय आहे, हे लवकरात लवकर महाराष्ट्राच्या, देशाच्या आणि जगाच्या समोर आलं पाहिजे. याच्यात दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. खरं काय आहे ते जनतेच्या समोर यायला पाहिजे. आणि जे या मृत्यूला दोषी असतील, कोणीही असतील, कितीही तो मोठा व्यक्ती असेल, तरी त्याला त्या ठिकाणी शिक्षा झालीच पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका मला या ठिकाणी मांडायची आहे. धन्यवाद सभापती महोदय.
ही जी घटना घडते आणि त्यांच्या वडिलांना नजरकैदीमध्ये ठेवलं जात आहे. सभापती महोदय, ज्या पद्धतीने तिचा बलात्कार करून तिचा खून केला गेला, आज तिच्या वडिलांना सेफ वाटतंय म्हणून ते कोर्टात गेले. कोणी मोठी व्यक्ती असू दे सभापती महोदय, परंतु एका मुलीचा आणि त्या वडिलांच्या आई वडिलांना काय होत असेल ते आपण विचार करू शकतो. तर त्या संदर्भामध्ये चौकशी होऊन ज्यांनी ज्यांनी हे घडवून आणले आणि ज्या महापौर असून त्यांच्या घरी धमकी द्यायला गेल्या होत्या त्या सगळ्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आम्ही या सभागृहामध्ये करत आहोत.